नमस्कार, शैली रिअल्टर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवतो आहे भातगाव, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमधील एक साडेनऊ एकरचा प्लॉट. जांबा माती मिक्स असणारा हा प्लॉट आहे. आंबा काजू लागवडीसाठी योग्य क्षेत्र आहे. या डांबरी रस्त्यापासून लागूनच हा प्लॉट आहे, जिथे कंपाऊंड आपण तुम्ही बघू शकताय. या कंपाऊंडच्या आतमध्ये असणारी ही प्रॉपर्टी आहे साडेनऊ एकरची. हा जो रस्ता आहे हा भातगाववरून अबलोली गुहागरकडे जाणारा रस्ता आहे. इथून साधारण अबलोली साधारणतः पंधरा सोळा किलोमीटर अंतरावरती आहे आणि भातगाव जे प्रॉपर गाव आहे ते इथून साधारणतः तीन किलोमीटर अंतरावरती आहे. अतिशय सुंदर असं लोकेशन आहे. तुम्ही बघू शकता इथे लाईट आहे, पाण्याची व्यवस्था आहे. या कातळावरती विहीर किंवा बोरिंगला आरामात पाणी लागू शकतं. समोर या ठिकाणी एक फार्म हाऊस आहे आणि पुढील बाजूस देखील वस्ती आहे. असा हा साडेनऊ एकरचा प्लॉट. आपण आता या रस्त्यापासून या प्लॉटमध्ये जातोय. संपूर्ण प्लॉटला डबरचं दगडी कंपाऊंड आहे. आता आपण प्लॉटमध्ये आलोय. या रस्त्यापासून सरळ आलो प्लेन आल्यानंतर ह्या खाली टप्प्याटप्प्यानं खाली उतार होत गेलेला असा प्लॉट आहे. साधारणतः पूर्वेकडे उतार आहे. प्लॉटमध्ये खालील बाजूस बारा महिने पाणी असणारी विहीर आहे. साडेनऊ एकरची प्रॉपर्टी आहे. या प्लॉटमध्ये साधारणतः तीस चाळीस कलमं आहेत आणि एक सात बारा असणारा असा क्लिअर टायटल, एकाच कुटुंबाच्या मालकी असणारा प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट जर तुम्हाला आवडला असेल, तुम्ही हा प्लॉट घेण्यासाठी इच्छुक असाल तर माझ्या Shaili realtors double seven double four double nine double four double eight या नंबरवर संपर्क करा. माझं चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या सर्व फ्रेंड सर्कलमध्ये माझ्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये अतिशय उत्तम अशा स्वस्त किमतीमध्ये प्रॉपर्टी खरेदी करता येतील.